हाय फ्रेंड्स, कसे आहेत? मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे just a taste at Prachi Sankhe. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, आज माझ्याकडे वाल आहेत, पण मला मी कधीपासून विचार करते की वालाच्या भाजीत काय टाकू काय टाकू, एवढं विचार करते. तर मी असं आता विचार करते की एवढं विचार करण्यापेक्षा मम्मीलाच आपण विचारूया, म्हणजे मम्मी आज सांगतील ते करूया. चला मम्मीला विचारते मी की माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत, माझ्याकडे माडभाजीची डेठी आहेत आणि वास्ताची सिंगसुद्धा आहे. तर आपण आज काय करूया, मम्मी सांगतील तेच आपण टाकूया आणि त्याप्रमाणे करूया. चला आज आता मम्मीकडे जाऊया आपण आणि मम्मीलाच मी विचारते की काय करूया आज आपण.
हम्म.
तर मम्मी, आज वाला वाल आहेत आपल्याकडे, तर वालाच्या भाजीमध्ये आज आपण अळूचे ह्याचे माडभाजीचे डेट टाकायचं का वास्ताची सिंग हे करायची, काय टाकूया?
माठभाजीची देठ चांगली लागते वालामध्ये.
अच्छा, हां हां, चालेल मग, कारण माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत.
हां, आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये
एक माडभाजीचे डेट पण आहेत, काल मी आणले होते, आणि आज आणि वास्ताची सिंग पण आहे माझ्याकडे.
हां, आहे का? हं.
तर दोन ऑप्शन आहेत. तर मी विचार करत होती कधीपासून मी काय टाकू, तर सगळ्यांना काय आवडेल, तर तुम्हाला सगळ्यांना तर काय आवडेल, तर म्हणून म्हटलं तुम्हाला विचारते की वालाच्या भाजीमध्ये काय टाकायचं. तर आज आपण काय टाकूया?
माठभाजीचे देठच टाक. चांगले लागतील वालामध्ये.
चालेल, ठीक आहे. हां,
म्हणजे पावसाळ्याच्या सीझनमध्ये माठभाजीचे देठ फार भारी होते.
बरोबर.
चांगले लागतात.
आणि या सीझनमध्ये कसं अळूचे डेट, माडभाजीचे डेट, वास्ताची सिंग, या सीझनमध्ये ह्याच भाज्या मिळतात.
हां. घ्यायच्या आणि त्या खायच्याच असतात अगदी.
दुसऱ्या भाज्या हां दुसऱ्या भाज्या नाही मिळत.
हां. त्या
दुसऱ्या भाज्या मिळतात, पण कसं त्या त्या सीझनला, ज्या ज्या सीझनला त्याच भाज्या चांगल्या चविष्ट लागतात.
त्याच चांगल्या चविष्ट लागतात.
आणि दुसऱ्या आपण अशा सीझनमध्ये नाही खाल्ल्या त्या भाज्या, तर पुढे वगैरे खाल्लं तर त्या भाज्याला असं म्हणजे टेस्ट नाही, जी आता टेस्ट येते ना ती नंतर टेस्ट नाही, मग ते आताच चांगले लागतात.
हां, तेच ना. ती नंतर नाही तसं. आम्ही तर दुपटणला असताना नेहमी खायचो.
हो ना.
माठभाजीचे देठ, अळूचे देठ पूर्वी.
हा, पूर्वी तर मी पण असताना, म्हणजे मी दुपटणला जेव्हा राहायचे ना, हो मला आठवतं, तेव्हा खूप असे माडभाजीचे डेट वगैरे छान मिळायचे, भरपूर मिळायचे.
हां, तेच की नाही. तुला आठवत असेल. हां, तेच की नाही. हां, देठ, आपला अळू.
पण आता काहीच नाही मिळत. आता आपण तिकडे कधी कसं तुम्ही जातात सकाळी सकाळी जातात, संध्याकाळी येतात, पण कसं आता जे तिकडे राहणं आणि इकडनं जाऊन तिकडे, हां,
पण आता हं. पूर्वी कसं आपण तिकडेच राहत होतो ना, त्याच्यामुळे ताज्या ताज्या भाज्या मस्त अगदी.
मस्त असायच्या.
माडभाजीचे देठ तर भारी आपल्या वाड्यात पण व्हायचे आणि पाड्यावर पण आपल्या तिकडे सगळीकडे मिळायचे.
हो, मिळायचे. आता कोणीच नाही, आता कोणाकडेच.
आता कोण नाही, आता आपण पालघरला आलो, त्याच्यामुळे काय एवढं हे नाही.
पालघरला आलो.
पण तू आणले असेल काल ना?
हां, हो, मी काल मार्केटमधून आणले, म्हणून मी तेच विचार करते कधीपासून की माडभाजीचे डेट टाकू का वास्ताची सिंग टाकू.
हां. मग आज ते देठच.
तर म्हटलं मम्मीलाच विचारते, ऑप्शन आहे आपल्याकडे दोन, तर मम्मीलाच विचारते म्हटलं काय करायचं, तर मला सुचत नव्हतं कधीपासून.
मग ते आज देठच. हां, बरोबर.
तर म्हटलं चला मग मी वाला माडभाजीचे डेट टाकून भाजी सगळ्यांना दाखवते.
भाजी त्याची वालाला मोड आलेत का?
हां हां, मोड नाही आले मम्मी आज.
हो, मग मोड आलेले वाल असले ना.
कसं मी रात्री घातले ना, काल सकाळी घालायला विसरले.
हां, बरोबर.
जाऊ दे आता तसंच हे कर, पण जास्त शिजवू नको, नाही तर फुटून जातील.
हम्म. अच्छा
मोड आलेले असले ना तर जास्त शिजवले तरी पण ते म्हणजे असे चांग अख्खे हेच राहतात, चांगले राहतात.
अच्छा, मग असं पण आहे का? बापरे, मला तर काय माहित नव्हतं असं.
हां, असं म्हणजे मग जास्त शिजवले का बरोबर नाही वाटत.
अच्छा, वालाला मोड आले असेल तर जास्त शिजवले तरी चालतात, पण वालाला नसेल मोड आलेले तर जास्त शिजवायचं नाही, मग ते वाल फुटतात का?
चालतात. शिजवायचं नाही, कमी फुटून जातात.
ओके, हे मला माहित नव्हतं, तुम्ही सांगितलं तर मला बरं झालं.
हां.
ओके, चालेल. आपल्याला पातेलं घ्यायचं आहे. आधी गॅस ऑन करते मी आणि पातेलं ठेवते. पातेलं थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे, मग आपण तेल टाकूया. पातेलं गरम झालेलं आहे तर आपण तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं तापू द्यायचं. तेल तापलं की आपण थोडंसं लसूण टाकूया. लसूण ठेचून घ्यायचं आहे, असं लसूण ठेचून घ्यायचं आणि मग तेलावर टाकायचं आपल्याला. तेल तापलेलं आहे, आता आपण लसूण टाकूया. लसूण घालून घेऊया. बघा लसूण थोडंसं लाल, मी कांदा नाही टाकत, कांदा टाकते पण वालाच्या भाजीत असं वरून टाकते, तेलावर फक्त लसूण टाकते. बघा लसणाचं कसं असा स्वाद मस्त असा सुगंध वास येतो आणि वालाच्या भाजीला पण ते छान असं व सुगंध वास बसतो. मग ती भाजी छान अशी वा असं सुगंध वास घेत आणि मस्त असं छान वाटतं खाण्यासाठी. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर कढीपत्ताही टाकू शकता, मिरची पण टाकू शकतात, पण मी आम्ही मिरची कसं लहान मुलं असल्यामुळे ना मिरची तेलावर नाही टाकत. आणि जिरं जिरं पण नाही मी टाकत, जिरं पण मला नाही आवडत जिरंचं. जिरेची टेस्ट ना भाजीला वेगळंच येते एकदम. लसूण लाल झालेला आहे तर आपण टॅमॅटो टाकून घेऊया. तर ढवळत राहायचं. टॅमॅटो थोडंसं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. टॅमॅटो शिजून झालं की त्याच्यावर हिरवं वाटण टाकायचं आहे. टॅमॅटो छानपैकी असे शिजलेले आहेत तर आपण वाटण टाकून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं. हिरवं वाटण थोडंसं शिजू द्यायचं, कच्चं नाही ठेवायचं, चांगलं परतून घ्यायचं.
टॅमॅटो छान शिजलेला आहे, वाटण पण आपलं चांगलं शिजलेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊयात. हळद टाकायची आहे, लाल तिखट मसाला टाकायचा आहे. वालाच्या भाजीला ना जास्त मसाला नाही टाकायचा, मग ती एकदम तिखट झाली का खावीशी नाही वाटत. मीठ टाकायचं आहे, काश्मीरी पावडर टाकायचे, काश्मीरी लाल तिखट मसाला टाकायचा आहे. आणि आता आपण ढवळून घ्यायचं आहे. तर मम्मीने मला सांगितल्याप्रमाणे का वाल जास्त शिजवायचे नाही आहेत तुला, तर मी म्हटलं ठीक आहे मम्मी. तर मी आता आहे ना थोडेसे असे देठ चांगले शिजवून घेते, म्हणजे कसं देठ कच्चे राहायला नकोत, त्यामुळे थोडेसे देठ ना मी असे तुम्हाला दाखवते, परतून घेते. असे थोडेसे शिजवून घ्यायचे आहेत, जास्त नाही शिजवून घ्यायचे, थोडे शिजवून घ्यायचे आहेत. तर वाल कसे हे लवकर पटकन शिजणारे आहेत ना, त्यामुळे असे थोडेसे देठ थोडे शिजवून घ्यायचे. आपण थोड्या वेळ झाकण ठेवूया आणि थोडे शिजवून घेऊया. झाकण ठेवलेलं आहे. तर आपण पाहूया थोडे माडभाजीचे देठ शिजले की नाही. हे बघा, असे थोडेसे शिजवून घ्यायचे. हे बघा, तर थोडे शिजलेत का पाहूया आपण. असं थोडंसं दाबून बघायचं. थोडे शिजलेले आहेत. आता आपण वाल त्याच्यामध्ये घालूया.
वाल आणि कांदे.
कसं असतं ना, जुन्या लोकांना जास्त माहिती असतं की काय कर केलं पाहिजे लवकर वाल शिजण्यासाठी, किंवा मोड आले असतील तर मोड आल्यानंतर किती वेळ ठेवायची भाजी, तर त्यांना सगळं माहिती आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा फ्रेंड्स, तुम्हालाही माहीत नसेल की मोड आल्यानंतर किती वेळ ठेवायचं, मोड आलेलं नसेल तर काय करावं करायचं. तर या गोष्टी ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्याला हे सगळं शिकायला मिळतं ॲक्च्युली. तर थोडंसं असं कोमट पाणी घालायचं आहे, थोडं कोमट पाणी घालायचं आहे, का कसे वाल छान शिजतात. बघा, जास्त पाणी नाही टाकायचं, थोडं मी कोमट पाणी करून घेतलं होतं. थोडंसं टाकून घेऊया, चांगले शिजू देऊया. फुल फ्लेमवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे.
तर बघा फ्रेंड्स, आपली भाजी ही रेडी झालेली आहे. आता मम्मी आणि वीर दोघं टेस्ट करून सांगेल कशी भाजी झालेली आहे. तर आपण वरून कोथिंबीर घालून घेऊया. बघा फ्रेंड्स, किती छान झाली आहे, मस्त कलर आलेला आहे, अशी चविष्ट अशी वालाची भाजी तुम्ही पण करून बघा आणि तुम्ही सांगा तुम्ही सांगा मी पण कशी बनवून माझ्या पद्धतीने तुम्ही बनवून दाखवा कशी झालेली आहे वालाची भाजी. मस्त असा कलर आलेला आहे छानपैकी. तर आपण मम्मी आणि वीरला देऊया आणि कशी टेस्ट कशी झाली आहे ते आपल्याला रिझल्ट आता थोड्या वेळात कळणारच आहे. चला मग जाऊया. फ्रेंड्स, तुम्हाला ही वालाची भाजी कशी झाली ते मला कमेंट्समध्ये प्लीज सांगा. कशी मी माझ्या पद्धतीने बनवलेली आहे, तर तुम्ही तुमच्या घरी बनवा आणि पद्धतीने तुम्ही बनवून पहा आणि मग मला कमेंट्स करून सांगा. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओ पण एक तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका हां. जर केलं असेल तर तुम्हाला प्रत्येक दिवशी नोटिफिकेशन तुम्हाला येणार, तर तुम्ही विसरू नका सबस्क्राईब करायला आणि कमेंट्स पण करा की मी भाजी तुम्हाला करून दाखवलेली आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने करून पहा कशी झाली आहे ते मला सांगा. आणि पण कशी झाली आहे मी प्रत्येक तुम्हाला रेसिपी करून दाखवते, त्या रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली होती.
चला आता आपण टेस्ट करूया.
बघा कशी टेस्ट करून सांगा मला पण कशी झाली आहे वालाची भाजी.
एक नंबर, एकदम ऑसम,
छान झाली आहे ना?
छान झाली ग, मस्त डेट तर भारी.
Thank you. हो,
एकदम वालाची भाजी. हे काय टाकलंय?
वीर डेट खाऊन बघ ना, डेट खाऊन माठभाजीचं डेट आहे.
अरे ते मी ह्याचे माडभाजीचे डेट आहेत रे, खूप सुंदर आहे बघ ना खाऊन ते पण.
हो, एकदम मस्त आहे.
भाकरी खाल्लेली माठभाजीचं डेट.
हम्म,
कसं आहे?
हां, मम्माने काल आणले बाजारातून
एकदम भारी भारी,
काल मी आणले होते बाजारातून. मी
आणि ते वालाच्या भाजीतच चांगले लागतात, असं असं त्याचं विशेष आहे.
हम्म. वालाच्या चण्याच्या भाजीत नाही,
चण्याच्या टाकतात पण वालाच्या भाजीत जास्त
अजून चांगलं लागतं. हां, छान आहे ना?
मस्त, भारी.
ते कसं वाटलं? भारी ना.
तर गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की smiling.
तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye.
Bye bye.